धन्यवाद रसिकजनो. शाहिराने सुंदर कार्यक्रम या ठिकाणी सादर केलेला आहे. मनोरंजन नक्कीच. बुवा, मी पहिली दिलगिरी व्यक्त केली होती की माझा कार्यक्रम केला संदर्भ आवाज बसला, मी मान्य करतो. पण बुवा शाहीर म्हणून गेले की बुवा तीर मारायला बघत होते, पण बुवांचा तीर हवेत. अशी बुवा तुला हवा घेईल ना मी एक दिवस. म्हणून म्हटलं की पोपटपंची लोकांशी करायची, माझ्याशी करायची नाही. दुसरं म्हणतात तीर मारलं नाही बुवाने हवेत, पण माझ्यापर्यंत आलाच नाही. बुवा तुझ्यापर्यंत आवाज नाही गेला तर तीर कसा जाईल? फक्त मी त्यांना काय बोललो ते कळालं, बाकीचे काय गाणी त्यांना कळलेली नाही. बोलत होतो तेवढंच त्यांना, बोलताना आवाज जात होता बुवा माझा, गाण्यात नाही, गाण्यात गॅरंटेड जात होता लोकांपर्यंत, खर येत होती. अजून म्हणतात चिरकुट, बुवा तू चिरकुटच, खरोखर चिरकुट आहेस. गवळणीत बुवा मी काय म्हटलं होतं माहितीये काय, की गवळण तुमचे, तुम्ही काय म्हणतात गवळणीत लुगडी पळवून घेऊन जायचा, पळवून कृष्णा लुगडी बुवा पळवून येतो ना, तर तुझ्या गवळणी त्या डोळ्यातनं निघाल्या कशा असत्या. फुकटचा मोठेपणा बुवा करायचं नाही. वस्त्र लपवायचा गाणं माहितीये, कृष्ण लहान होता तेव्हा. आणि बुवा म्हणतात मी आताची राधा, मी सुद्धा लहान आहे तुमच्यापेक्षा, मग कशाला घाण करते खोटं बोलून. अजून म्हणतात की भरपूर भरपूर जणांचे सायलेन्सर फाटलेले आहेत. बुवा तुझा एवढा एवढा मोठा आहे सायलेन्सर, इंजिन पर्यंत पोचतो काय बुवा? अ बुवा इंजिन पर्यंत कनेक्ट होतो काय, तरच आवाज येतो त्यातून. आणि बुवांचा सायलेन्सर मोठा आहे म्हणून जोरात वाजतोय आज. विषयाला विषय देणार, मग समजने वाले को इशारा काफी, पण बुवा माझ्याकडे तुला माफी नाही. बुवानी एक विषय ठेवला. हो शेजारी न बाई तुमचा टीव्ही माझ्या बाबूला पाहू द्या. ही चाल बुवा काय म्हणतात बघा, कशाला आणले धरून याला, मोठेपणात मोठेपणात वाया गेला, अंत लागे ना या बैलाचा नाही उपयोग म्हणे भाषा बैलाचा. वा बसून पण बैलानं काय काय केलं नाही तर तुला माहिती आहे का रे? काल मित्रांनो मी खरोखर माझा पाय प्रॉब्लेम आहे माझा, काल बसलो होतो बारीक, आज बुवानी भाषा बैलांना दिली तुला अशा मिशा पडतो बघ, खेळात जायपर्यंत भद्रावत राहशील तू. अरे कामाला आणले धरून मला, वासनाई झाली भोगायची हिला, आला बसून मैलाचा, आला बसून मैलाचा, अरे माझ्या जोडीला बांधलाय रे, माझ्या जोडीला बांधलाय रे, रेडेवाला आहे बिन कामाचा, माझ्या जोडीला बांधलाय रे, रेडेवाला हा बिन कामाचा.
माझ्या जोडीला बांधलाय रे रेडेवाला आहे बिन कामाचा. माझ्या जोडीला बांधलाय रे रेडेवाला आहे बिन कामाचा.
कामाला आणला धरला याला,
या
कामाला आणून धरला याला, आला बसून मैलाचा, आला बसून मैलाचा.
माझ्या जोडीला बांधलाय रे रेडेवाला बिन कामाचा. माझ्या जोडीला बांधलाय रे रेडेवाला हा बिन कामाचा. माझ्या जोडीला बांधलाय रे रेडेवाला हा बिन कामाचा.
अजून म्हणतात बुवा प्रश्नाचा विषय माझ्या विषयाकडे वळत पण नाही ते. बुवा मी का म्हटलं तुमचा प्रश्न चुकीचा नाही म्हटलं, उत्तर शोधताना ज्या व्यथा आढळल्या, कारण ज्या ज्या ग्रंथात मी विचारलं, मित्रांनो खरोखर सांगतो आयोजकांना नम्रतेची विनंती आहे, कालचा कार्यक्रम मी तिकडून करून घरी नाही गेलेलो, पण पप्पांना विचारलं फोन करून, उलगडा बुवा मिळतो ते जे सद्गुरू आहेत, सद्गुरू बुवा, त्या सद्गुरूंनी साडी चोळी नेसलेली आहे, परंतु तो उलटी आहे. म्हणून बुवा म्हटलं की प्रश्न विचारताना जर तुमच्याकडून काय चुकत असेल तर जे जे सद्गुरू भेटले, ज्यांनी नारायणाशी लग्न केलं, ती वस्त्र जी घातलेली आहेत ना बुवा, ती उत्तरामध्ये मिळत आहेत की उलट पांघरलेले आहेत, उलट. म्हणून माझी एक शंका होती, ती मी बुवा तुम्हाला सांगितलेली आहे. तुमचा प्रश्न चुकीचा म्हणत नाही, असू द्या. आणि तरी सुद्धा बघा, तुमचे गुरु तुमच्या सोबत आहेत, जर जमलं तर खरं बोला, नाही तर सोडून द्या विषय. हा बुवा म्हणेल अजून की असा घाम पडणार आहे. अरे लागलेला डाग हा कधी घासून जाईल का? 17 घर फिरणारी एका घरात राहील का? शिळ खाणारी पुरणपोळी खाईल का? अन प्रतिव्रता नार तुझी परक्याकडे पाहिल का? बुवा म्हणून गेले. यानं पाहिले अशी सुंदरा रंभानी उर्वशी, कमानात आली खुशी, देवेंद्र पडलाय तोंड घशी. म्हणून विषयाला विषय भाऊ लक्षात असू द्या. घरी असून माझी सुंदरा होती रंभानी उर्वशी, तुझं फाडलंय नवऱ्यानं कुशी. ए बुवा, तुझं ना फाडलंय नवऱ्यानं कुशी, अशी आहे तू अवदाची दशी. तुझं फाडलंय नवऱ्यानं कुशी, हे तू नावाची उर्वशी.
अशी पाडलं नावाची खुशी, अशी पाडलं नवा खुशी नावाची.
अजून म्हणतात बुवा पाणी चेंज करा, पाणी चेंज करा. बुवा आज तुझ्या खेड्यातलं पाणी पिलो, खरोखर आज दिवसभर तिकडेच होतो, खेड्यातलं पाणी पिलोय, पण बुवा लय मंगरुळीत आहे, मंगरुळीत ह्यांना पळवाटा काढायच्या बुवांना माहिती आहेत, मी तशी काढत नाही, असेल तर बोलणार नाही तर सोडून देणार. आणि बुवा आज खरोखर सांगतो, तुझा काढतोस मी काल पण म्हटलं होता, खचणीचा एक दिवस बाहेर असा घालीन ना, खचणीचा बार हा देवेंद्र आहे, एक दिवस बाहेर असा घालीन बुवा, एका बारात 13 गडी वाढून ठेवीन. हा सारखं माझ्यासमोर सांगायचं ना बुवा काढतोस, माझा अजून लागतंय बुवांना. अरे मेल्या आम्ही पेनवालं, तुम्ही पेपरवालं, कधी तुझा कागद फाडून ठेवीन. तुला माहितीये काय बुवा, आम्ही पेनवाले लिहिणारे, तुम्ही कागदावाले, त्या सुद्धा फाटलेला आहे. हा रिक्षात बसली टॅक्सीत बसली, अरे कितींदा बसली मोठी मंदी, लावतो या चाड्या असा हा भाड्या. नारदाचा विषय बुवा, याला किंमत नाही मानाची, सांगा आज मला तू कोणाची, एक बापाची का तीन बापाची, सांगा आज मला तू कोणाची, एक बापाची तीन बापाची.
सांगा मला तुम्ही कोणाची, एक बापाची का तीन बापाची. सांगा मला तुम्ही कोणाची, एक बापाची का बापाची.
हे सांगा आज मला तू कोणाची, एका बापाची का बापाची.
सांगा मला एक बापाची, एका बापाची का बापाची. सांगा मला तू कोणाची, एका बापाची का बापाची. सांगा मला तू कोणाची, एका बापाची का बापाची.
बुवा आरतीला या.
Hello hello.
Hello.
धूप जळे धुपारती कापूर जरे वाती, आरतीला गणोबा येतील देवा, आरतीला गणोबा येतील. धूप जळे धुपारती कापूर जळे वाती, आरतीला गणोबा येतील देवा, आरतीला गणोबा येतील.
धूप जळे कापूर जळे धूपारती आरतीला गणोबा येतील देवा, आरतीला गणोबा येतील.
हे चंद्र सूर्य तारे सारे जमुनिया येती, आरतीला गणोबा येतील देवा, आरतीला गणोबा येतील.
हे चंद्र सूर्य तारे सारे जमुनिया येती, आरतीला गणोबा येतील देवा, आरतीला गणोबा येतील.
गणपती बाप्पा हे मंगलमूर्ती, हे गणपती बाप्पा मंगलमूर्ती, या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
हे विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा
गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
अलीकड ये मना पलीकड ये
नदी भरली चंद्रभागा. हे अलीकड ये मना पलीकड ये पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा.
नदी भरली चंद्रभागा,
नदी भरली चंद्रभागा.
नदी भरले मला पती घडले पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
पार्वती नंदना मोरया गजानना. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंतानंदा, उपेक्षू नको गुणवंतानंदा, प्रभू नायका मागणे गजिया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय.